म्हणून ते तयार आहेत ते साक्ष देण्यासाठी की तिने असं असं वक्तव्य केलं. फक्त आमची विनंती आहे, तिला एक सह आरोपी करा.
आपलं जे काय असेल ते निवेदन द्या, त्या पद्धतीने आम्ही चौकशी करतो. कारण मी मगाशीच सांगितलेलं आहे की आमच्यापर्यंत पण ह्या गोष्टी आलेल्या आहेत, त्या अनुषंगानं आम्ही चौकशी करतोय. आज आपला मुद्दा जो आरोपी निष्पन्न झालेला आहे त्याला पहिलं ताब्यात घेणं आणि त्याच्या मागे काय सूत्र आहेत याचा तपास करणं हे पोलिसांचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे पोलीस ते त्या काम करत आहेत आणि 100% मला विश्वास आहे आपणही आतापर्यंत सहकार्य चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. परवा रात्री एक माहिती मिळाली, आपल्याकडची पण काही लोक पोलीस पण तिथे आले, सगळं 2-3 ठिकाणी आपण पडताळणी केली. अशा पद्धतीच्या पडताळण्या परवा पण मी सांगितलेलं की अशा पद्धतीची जर काय माहिती मिळाली तर आपण एकामेकाच्या सहकार्यानं जे करू, कारण जोपर्यंत आपल्या परिसरात आपल्यात संवाद राहणार नाही तोपर्यंत असल्या गोष्टींना आळा बसणार नाही. ही एक घटना आहे ज्याच्यावर आपण कायदेशीर कारवाई करतोय, पण ह्याला भविष्यात आळा पण घालणं आपल्याला महत्त्वाचं आहे. असल्या मनोवृत्ती शोधून काढणं, कारण मलाही माहिती मिळालेली आहे की भरपूर लोकांच्या सोबत जो कोण आरोपी आहे तो ओळखीचा होता, बरोबर होता, हे होता, परंतु त्याच्या मागे ही प्रवृत्ती का आली याचाही पोलीस तपास करतायत. तुम्ही जे मुद्दा मांडलेला आहे त्या मुद्द्याच्या अनुषंगाने तुमचं निवेदन जे आहे ते द्या, आम्ही तो पण तपास करत आहोत. परंतु मूळ पोलीस म्हणून माझा एकच हेतू आहे की त्याच्या मागे काय आहे काय याची चौकशी करणं. जोपर्यंत तो मिळत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाता येणार नाही. त्यामुळे तुमचं आतापर्यंत सहकार्य चांगल्या पद्धतीने मिळालेलं आहे, यापुढेही सहकार्याची अपेक्षा आहे आणि सहकार्य कराल अशी 100% मला खात्री आहे.
सर, आम्ही तुम्हाला नक्कीच.